नमस्कार. मधुरव बोरु ते ब्लाॅग म्हणजे नेमकं काय? काही नाही हो, दोन अंकी नाटक आहे. आम्ही तीन कलाकार नाट्य, नृत्य, संगीत, अभिनय, अभिवाचन या वेगवेगळ्या माध्यमातून एक गोष्ट तुमच्यासमोर मांडतो. आणि ही गोष्ट कोणाची आहे? तर आपल्या मातृभाषेची, म्हणजे आपल्या मराठीच्या जन्माची गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतो. मराठी भाषेचा दोन हजार वर्षांचा इतिहास, त्यातले महत्त्वाचे टप्पे, महत्त्वाच्या व्यक्ती करमणुकीच्या माध्यमातून तुमच्या पुढे घेऊन येतो. आता आजूबाजूला सक्तीची भाषा कुठली असावी यावर बरीच चर्चा चालू असलेली दिसते, पण भाषेची आसक्ती असावी. आपल्या मराठीवर आपल्या सगळ्यांचं प्रेम असतंच, पण ही आसक्ती आपल्याला आपल्या नवीन पिढीमध्ये रुजवायची असेल, आपल्या भाषेची आपल्याला ओळख करून घ्यायची असेल आणि ती पुढे न्यायची असेल तर मधुरव बोरु ते ब्लाॅग हे नाटक तुम्ही पाहायलाच हवं.